मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या कक्ष, नियंत्रण कक्ष या ठिकाणी आज आम्ही सर्व आमचे तहसीलदार साहेब, सचिव, तसेच आमचे पंचायत समितीचे BDO साहेब बोडरे साहेब, तसेच आमचे नगरपालिकेचे शिवसाहेब व CDPO Gawali madam, तसेच आमचे सहकारी मित्र सदस्य पिंटू युवरे, या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी आढावा घेण्यासाठी नियंत्रण कक्षामध्ये नगरपालिकेच्या या ठिकाणी आलेलो आहे व या ठिकाणी आज रोजी ऑनलाईन जवळजवळ 57,000 फॉर्म या ठिकाणी सबमिट झालेले आहेत. तरी यातील जवळपास 10,000 फॉर्म छाननी करून झालेले आहेत. तरी 3-4 हजार फॉर्म क्युरीत निघालेले आहेत. ती क्युरी लवकरात लवकर दुरुस्त करून या ठिकाणी जवळजवळ 6 ते 7 हजार पात्र लाभार्थी झालेले आहेत. तरी येत्या 2-3 दिवसात 5 तारखेपर्यंत स्वतः शिवसाहेब, BDO साहेब आणि तहसीलदार साहेबांनी या ठिकाणी शब्द दिला आहे की येणाऱ्या 3-4 दिवसात आपण बऱ्यापैकी 40 ते 50 हजार या ठिकाणी पात्र लाभार्थी या ठिकाणी करण्याचं काम आपण या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. तरी मी या ठिकाणी एवढंच सर्व सहकाऱ्यांना आवाहन करतो की आपल्या तालुक्यातील कोणीही या लाभापासून पात्र महिला वंचित राहू नये, एवढीच मी या ठिकाणी आपल्याला सर्वांना विनंती करतो.